अरे मॅडमला जाऊ द्या. ते सेपरेट बायोटेक्नॉलॉजी डिपार्टमेंट आहे मॅडम, दोन तीन दिसतोय. पण आता कालांतराने आपल्याला हँडओव्हर करावं लागेल, मशिनरी अवेलेबल झाल्यावर.
खरोखरच श्रेय हे आमच्या इथल्या प्रशासनाला जातं. यानंतर मी आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्याकरिता अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर प्रदीप निरवणे सर यांना आमंत्रित करतो. प्रदीप. माननीय खासदार डॉक्टर नवनीतजी राणा, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदाळे सर यांना विनंती करतो की मॅडमचं आपण या ठिकाणी स्वागत. त्यांनी माननीय विभागीय आयुक्त निधी पांडे, RMO doctor Solanke sir यांना विनंती करतो की त्यांनी माननीय
विकसित होता भारत ऐसे ही तेज काम पूरे कर रहा है. साथियों, मेरे जीवन का कल एक विशेष दिन था. मेरी चुनावी यात्रा की शुरुआत में माननीय गवर्नर श्री, विधायकगण, सांसदगण, केंद्र के मंत्रीगण, ये सब इस कार्यक्रम में वीडियो कॉन्फ्रेंस हमारे साथ जुड़े हैं. मैं उन सब IIT Bhilai, IIT Tirupati, IIIT DM Kurnool, IIM Bodh Gaya, IIM Jammu और IIS Kanpur के जम्मू से लोकार्पण किया था. और अब आज यहां राजकोट से एम्स राजकोट.
ज्यांच्याकडे आर्थिकची खूप मोठी अडचण असतात ते इरविनमध्ये येतात. Irwin is got a good facility if we look after for surgeons, कारण की डॉक्टर्स जे बाहेर काही नाही करू शकत, इरविनमध्ये फ्री ट्रीटमेंट होते, फ्री सगळं काही होते. हां, मला कळते की सरकारी हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर त्याला थोडासा वेळ लागते ट्रीट होईपर्यंत, पण मला वाटते जो इथे ट्रेनिंग होते, जो इथे सर्जरी करते, तो बाहेर ठिकाणापेक्षा काही पटानी अनुभव बाहेर 10 जर महिन्याची करत असेल तर इथे दिवसाचे 10 करतात. आणि जेवढा प्रॅक्टिकली अनुभव त्या डॉक्टरांना असते, तर मला वाटते की या इरविननी, सुपरनी, डफरीन जेवढेही आता येणाऱ्या भविष्यात डफरीनचाही जे आम्ही लोकार्पण करणारे, आम्ही विनंती सुद्धा केली आपल्या माध्यमातूनही गेलाय, तर लवकरात लवकर त्याचाही लोकार्पण झाला तर जे सुविधा आम्हाला महिलांना द्यायची आहे, जे स्वच्छता आम्हाला महिलांना द्यायची आहे, जे बाकी जेवढेही गोष्टी आम्हाला तिथे द्यावं लागतात ते लवकरात लवकर जर आपण लोकार्पण केलं त्याच्या माध्यमातून ते सुद्धा होईल. पण मला वाटते आमची अमरावती आणि आमच्या अमरावतीमध्ये काम करणारे डॉक्टर्स असो या कोणत्याही फील्डचे, they all are very active. Madam, to you also madam, whenever I have spoke to you on phone or anywhere, you have such a positive attitude towards everything. You understand, you look into it, if it is possible, you do on that time. So that is the way all the leaders, all the officers who are working.
Rajkot येथून माननीय प्रधानमंत्री यांच्याद्वारे ऑनलाईन पद्धतीनं जिल्हा रुग्णालय अमरावती येथे इंटिग्रेटेड पॅथॉलॉजी लॅबोरेटरी, जे की प्रधानमंत्री आयुष्यमान भारत हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर मिशन यामध्ये त्याचं जे बांधकाम झालेलं आहे, तर त्या लॅबोरेटरीचं आपण इथं उद्घाटन केलेलं आहे. तर या उद्घाटनासाठी माननीय खासदार नवनीत राणा मॅडम तसेच डिव्हिजनल कमिशनर डॉक्टर निधी पांडे मॅडम उपस्थित होत्या. तर हे ऑनलाईन उद्घाटन झालेलं आहे आणि आपल्या स्टेटमध्ये 10 ठिकाणी अशा पद्धतीनं वेगवेगळ्या इन्स्टिट्यूटचे उद्घाटन झालेले आहेत. अमरावती डिस्ट्रिक्टमध्ये डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल इथे इंटिग्रेटेड पॅथॉलॉजी लॅबोरेटरी तसेच 2 PHC Karasgaon आणि PHC Shirala या 2 ठिकाणीसुद्धा हे उद्घाटन कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. या नवीन लॅबमुळे फायदा हा आहे की याच्यामध्ये आपण इंटिग्रेटेड म्हणजे या ठिकाणी काही लॅब आपण एकत्र ठेवणार आहोत. त्याच्यामध्ये जी डेंग्यूची लॅब आहे तीसुद्धा आपण या ठिकाणी पुढं शिफ्ट करणार आहोत आणि या ठिकाणी अजून काही इन्स्ट्रुमेंटचे जे टेंडर प्रोसेसमध्ये आहेत ते आल्यानंतर नवीन युनिटसुद्धा या ठिकाणी आपण चालू करणार आहोत. जे मनुष्यबळ आहे हे राज्य शासनातर्फे आपल्याला त्याबद्दलचे पुढील निर्देश येतील, त्यानुसार आपण ते पदभरती करून ही लॅब पूर्णत्वापणे चालू करण्यासाठी आपण प्रयत्न आहोत. हे राज्य शासनातर्फे जे ज्यावेळेस पद मंजूर येतील तर त्यावेळेस आपण ते पूर्णपणे चालू करू शकू.